आज मी मस्त गरमागरम आणि कुरकुरीत असे सुरमई fishfry बनवले. इतके भारी लागले, आतून मस्त सॉफ्ट आणि वरून एकदम कुरकुरीत. आणि आमच्या घरी ना fishfry हे अतिशय आवडतं, म्हणजे आयुषला पण आणि संदीपला पण आणि इवन मला पण. आणि फिश खाणं हे इतर नॉनव्हेजपेक्षा अतिशय चांगलं असतं, म्हणूनच आमच्याकडे 15 दिवसातून एकदा तरी फिश ही केली जाते, मग त्याचं कालवण असो किंवा ही fishfry असो. तर आज मी ही डिनरमध्ये मस्त सुरमई fishfry केलं आणि सोबतच मस्त सॅलड केलेलं आहे, जे या fishfry सोबत अप्रतिम जातं. तर या दोन्ही रेसिपीज बघण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. चला तर आजच्या आपल्या या मस्त fishfry किंवा सुरमई फ्रायला सुरुवात करूया. नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही surmaifry करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी अर्धा किलो इथे सुरमई घेतलेली आहे. इथे मी सुरमई मासा घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही कुठलाही फिश घेऊ शकता. हे fishfry फक्त सुरमईनेच नाही तर तुम्ही कुठल्याही फिश सोबत असा मसाला तयार करून करू शकता. सर्वात आधी आपल्याला या फिशला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मी 3 ते 4 वेळा व्यवस्थित हे धुवून घेतलं आणि आता याला मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी इथे सुरुवातीला मीठ लावून घ्यायचं आहे, हळद लावून घेऊ आणि मीठ आणि हळदीचं प्रमाण इतकं असावं की ज्याने या फिशला टेस्ट यावी, कारण नंतर आपल्याला कुठलेच मसाले घालायचे नाहीये. जे काही घालायचं आहे, जे काही या फिशला लावायचं आहे ते आत्ताच मॅरिनेट करतानाच लावायचं आहे. तर इथे मी 1.5 चमचा मीठ घेतलं, 1 चमचा हळद घेतली, हळद थोडीशी जास्त लावायची. त्यानंतर 2 चमचे मी इथे तिखट घेतलेलं आहे, 1.5 टेबलस्पून मी इथे आलं लसूण पेस्ट घेतली आहे, 1 लिंबू पिळून घ्यायचा आहे. हा लिंबू मोठा होता म्हणून मी इथे अर्धा घेतलाय, छोटा असेल ना तर पूर्ण 1 लिंबू किंवा कमीत कमी 2 टेबलस्पून इतकं लिंबाचा रस आपल्याला इथे लागणार आहे. लिंबाने फिशला टेस्ट छान येते आणि जो काही फिशचा वास वगैरे येतो ना तो पण निघून जातो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि या पद्धतीने या फिशला लावून घ्यायचं आहे. आता इथे fishfry बऱ्याच वेने करता येतात, म्हणजे मालवणी fishfry वगैरे पण केली जाते, मग त्यासाठीचा वेगळा मसाला असतो. ही मी जी रेग्युलर घरी मी नेहमी fishfry करते ना, हीच रेसिपी तुमच्याशी मी इथे शेअर करत आहे. तर मी नेहमीच या पद्धतीनेच करते. कधीतरी काहीतरी वेगळं करायचं असेल तर किंवा केलं तर मी त्याची रेसिपी तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर आता इथे तिखट, मीठ, हळद आणि आलं लसूण पेस्ट, लिंबाचा रस हे सगळं या फिशला लावून घ्यायचं आणि अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. वेळ नसेल तर कमीत कमी 15 मिनिटं, 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवलं तरी चालेल.
आणि फिशला हे मॅरिनेट लावताना दोन्हीकडून लावायचं, एकीकडूनच लावलं तर फक्त फिशला एकीकडूनच टेस्ट येणार, दुसरीकडे मुरायला किंवा तो तिथपर्यंत जायला तेवढा वेळ लागतो. आणि फिश जी आहे ना ती जास्त वेळ मॅरिनेट करायला चालत नाही, म्हणजे फिश जास्त वेळ मॅरिनेट करायची नसते, ती फक्त जास्तीत जास्त अर्धा तासच मॅरिनेट करायचं. नाही तर फिशमध्ये काय होतं, कुकिंग प्रोसेस लवकर स्टार्ट होते आणि जे काही आपण मीठ किंवा बाकीचे सगळे साहित्य लावून ठेवलेले असतात तर त्याच्यामुळे ही जी फिश आहे ती कुक व्हायला म्हणजे शिजायला ना लगेच सुरुवात होते, त्याच्यामध्ये प्रोसेस सुरू होऊन जाते. म्हणूनच फिश जी आहे ती खूप कमी वेळासाठी मॅरिनेट करणं आवश्यक आहे. हे बघा, दोन्हीकडून मी या मासाला संपूर्ण मसाला, आलं लसूण पेस्ट हे सगळं लावून घेतलेलं आहे आणि आता याला आपण बाजूला ठेवून देऊ. इथे फिशला मॅरिनेट करून 20 मिनिटं झालेली आहे. आता आपल्याला या फिश फ्रायसाठीचं जे काही कव्हरिंग आहे, कुरकुरीतपणा येण्यासाठी कव्हरिंग तयार करायचं आहे. तर आज मी इथे रवा फ्राय करणार आहे, पण फक्त जर रवा वापरला ना तर रवा काय होतो, तेलामध्ये गेल्यानंतर तो वेगळा होतो आणि ते जे काही कोटिंग असतं फिशला ते सगळं निघून जातं. म्हणून रव्यासोबत 1.5 चमचा मी इथे बेसन पीठ घेत आहे. बेसन पिठाने काय होतं, जो रवा आहे म्हणजे तो व्यवस्थित बांधला जातो, बाइंडिंग येतं आणि जे काही रवा आपण लावून घेणार आहोत फिशला ते अजिबात निघत नाही. आणि इथे तुम्हाला अजून जास्त कुरकुरीतपणा पाहिजे असेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठ पण घेऊ शकता, पण मी आज इथे बेसन पीठ वापरणार आहे. एकदा माझ्या या पद्धतीने बेसन पीठ वापरून बघा, तुम्ही यानंतर अजिबात फक्त रवा फ्राय करणार नाही, त्यासोबत थोडंसं बेसन घालणारच. तर छान बाइंडिंग येतं, त्यासाठी मी इथे वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे, कारण रवा फक्त आपण वरून कोटिंग केलं तर त्याला टेस्ट राहणार नाही आणि फिशच्या कव्हरिंगला अजिबात टेस्ट येणार नाही. मग यामध्ये हळद घालू, तिखट घालू आणि मीठ घालू, थोडं थोडंच घालायचं आहे. आणि आता हे छान मिक्स करून घेऊ. आता हे फिश जे आहे ते उचलायचं आणि या रव्याच्या याच्यामध्ये घोळवायचं आहे. तर हे आपल्याला ड्राय ठेवायचं आहे, अजिबात त्यामध्ये पाणी वगैरे वापरायचं नाही. आता हे जितकं चिटकेल तितकं चिटकवून घ्यायचं आणि लगेचच तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. शॅलो फ्राय करताना आपण अजिबात जास्त तेल वापरायची गरज नाही आहे. मी इथे 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलं आणि या तेलामध्ये आता हे 2 फिश मी इथे फ्राय करून घेत आहे.
फिश तळताना तेल गरम असावं आणि मीडियम गॅसवरती दोन्ही साईडनी मस्त खरपूस आपण हे तळून घेऊ. अशा मस्त रंगावरती दोन्ही साईडनी हे तळून घेऊ. हे बघा, मस्त कुरकुरीत असं फ्राय झालं आहे आपलं फिश. आता आपण हे काढून घेऊ आणि याच पद्धतीने मी सगळे फिशचे पीसेस फ्राय करून घेते. आता ही fishfry खाण्यासाठी एक मस्त सॅलड तयार करू. याला कचुंबर पण म्हणतात. तर यासाठी मी इथे टोमॅटो, कांदा, कोबी, कोथिंबीर आणि थोडीशी काकडी घेतलेली आहे. हे सगळं एकत्र करू. कोबीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, कोबी आणि कांदा थोडा जास्त ठेवायचा आणि टोमॅटो आणि काकडी थोडी कमी राहिली तरी चालेल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालू. अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, मीठ, तिखट आणि थोडासा चाट मसाला घालू आणि हाताने हे छान मिक्स करून घेऊ. आपलं हे सॅलड किंवा कचुंबर तयार आहे. तर आपली फिश पण तळून झालेली आहे आणि हे सॅलड पण तयार आहे. आता मस्त ताव मारायचा आहे. आता हॉटेलमध्ये जसं सर्व करतात तसं प्लेटिंग करून घेऊ. आपली ही surmaifry मस्त तयार आहे. मस्त मी प्लेटिंग करून घेतलं आहे, जसं हॉटेलमध्ये मिळतं तसं आणि आपण घरी खातो तसं सुद्धा. तुम्हाला कुठलं प्लेटिंग आवडलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही सुरमई फ्रायची अगदी साधी सोपी पण इतकी टेम्पटिंग रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की सांगा. किंवा तुमच्याकडे fishfry किंवा surmaifry कसा केला जातो, काय मसाले वापरले जातात ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. काही सजेशन्स असतील तर ते पण द्या. आणि गरमागरम ही fishfry एकदा नक्की करून बघा. चला, ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मी सोनल पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.